पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यातील असंघटित कामगार, बांधकाम कामगार आणि इतरही खाजगी आस्थापनामध्ये कार्यरत असलेले खाजगी कामगार यांच्या न्याय हक्कासाठी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ सातत्यानं शासन दरबारी पाठपुरावा करताना दिसून आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातही राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघानं कामगारांच्या विविध प्रश्नांसाठी आंदोलनं केल्याचं दिसून आलं आहे. रविवार दिनांक तेरा जुलै रोजी माढा तालुक्यातील टेंभुर्णी टेंभुर्णी येथे राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे यांच्या हस्ते कामगार महासंघाच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी पश्चिम Maharashtra अध्यक्ष इसाक शेख व पश्चिम Maharashtra सचिव संजय वगरे, हनुमंत सूर्यवंशी, मनीषा जाधव, अभिजित सूर्यवंशी, अक्षय बाबर आदी उपस्थित होते. कार्यालय कामकाज सोलापूर जिल्हा महिला कार्याध्यक्षा मनीषा बाबर या पाहणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. टेंभुर्णीसारख्या मध्यवर्ती ठिकाणी कार्यालय झाल्यामुळं उपस्थित कार्यकर्ते, पदाधिकारी व कामगार बांधवांनी समाधान व्यक्त केलं. या उद्घाटन प्रसंगी बोलताना पहा काय म्हणाले संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे.
सर्वांना नमस्कार, जय हिंद, जय कामगार. आज खऱ्या अर्थानं बयाचा अनेक दिवसापासून मला थोडंसं आमची चर्चा असायची की साहेब, टेंभुर्णीमध्ये खूप चांगली ॲक्टिव्ह अशा मॅडम आहेत आणि आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे. काम करत असताना पहिली मार्केटिंगच्या माध्यमातून काय ओळखी आहेत ह्या भागामध्ये, ह्या परिसरामध्ये, तर असताना मी ना वंचितांना आपण या ठिकाणी कशा पद्धतीनं शासकीय योजनांचा लाभ देता येईल, तळागाळातील सर्वसामान्यांपर्यंत आपल्याला इथं पोहोचता येईल, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण या कार्यालयाचं आज उद्घाटन करतोय.